नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचा आजचा बाजारभाव. आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठा बदल दिसून आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया पुढील बाजार समितीत कांद्याला किती दर मिळालेला आहे. भुसावळ सातशे ते एक हजार सरासरी नऊशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला भुसावळ या बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. तसेच पुढील बाजार समिती नांदगाव शंभर ते सतराशे एकावन्न सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंत नांदगाव बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती गंगापूर तीनशे वीस ते बावीसशे पाच सरासरी चौदाशे पंचवीस रुपयापर्यंत गंगापूर या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती वैजापूर चारशे ते अठराशे एकोणावीस सरासरी तेराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला वैजापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. तसेच पुढील बाजार समिती देवळा दोनशे दहा ते एकोणावीसशे सरासरी पंधराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव उन्हाळी कांद्याला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पुढील बाजार समिती उमराणी सातशे ते एकोणावीसशे एक सरासरी चौदाशे रुपये. नागपूर अकराशे पंचेचाळीस ते बाराशे बावन्न रुपये सरासरी अकराशे पंच्याण्णव रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती नामपूर करंजाड दोनशे ते बावीसशे पन्नास सरासरी सतराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटल कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.